ए बायको बायको ए बायको
काय झालंय हो तुम्हाला वरडायला? मी आवरायला लागली का नाही बघा बरं इथं.
अगं, आवराय लागली पण आवरायसाठी तर बायको हे आणलंय तुझ्यासाठी तरी सुद्धा सणाचं बा ऐक जाऊ जरा काय आणतोय नवरा काय नाही
बरं नशीब तुमच्या ध्यानात तरी गजरा तरी मला घेऊन आला होता ना सुधीला तुम्ही.
मग सणासाठीच आणलंय ना गजर विणी तरी बायको आताशी हसली बा खुश झाली हा काय त्याच्या होय
म्हणून मी आवरायला लागली होती की वा. हा भारी आणली हो का नवऱ्यानं माझ्या विणी आणली मला लावायला.
हा आता बघा आता बघा कशी हसली हा हक्का मारायला
अहा. कस काय हा
मी मी चांगली दिसते का नाही?
बघ
अयो गजरो.
ती माझ्यासाठी येत
कसं आहे
बाबा अरे देवा एक तुटकाच आहे बाई. नाही नाही हाय हाय.
माहित आहे.
चार
चार गजरे आणले.
एवढं महागायचं आहे तरी सुद्धा आणलंय आजच्या दिवस बायकांचा सण आहे म्हणल्यावर अगं बाबा बाबा आता बघा हो का लाडात आली की चांगली आता हा
पण पण माझ्याकडून मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आता दिल्या बघा सकाळपासून बायकोन
फुगली होती व तुमच्या
फुगली होती फुगली होती फुगली होती गजर आणलं म्हणा
नाही.
गजरा आणलं नाही तर म्हणून
म्हणून हा आता गजर आणलं खुश झाली पा काय सांगायचंय
गजरे आणलेत गजरे. आता मस्त अशी नटते बघा मी हा.
बर बर नटा नटा आमचं काय तवा असं बर चला असू द्या
तुम्ही पण घाला की कपडे. हा?
मग काय उघडे येणार आहेत
हा.
चला मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून माझ्या बायकोकडून
तुझ्या सोबत
माझ्याकडून पण.
सगळ्याकडून फॅमिलीकडून.
हा.